भारताची सध्याची लोकसंख्या 140 करोडपेक्षा जास्त आहे. त्यापैकी 30 करोड लोकांचे PF चे खाते आहेत, परंतु खूप कमी लोक आहेत की ज्यांना PF चे संपूर्ण नॉलेज आहे. तर याच माहितीचा अभाव लक्षात घेता आपण आजपासून PF ची सिरीज चालू करणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी परमेश्वर वाघ स्वागत करतो तुमचं आपल्या युट्यूब चॅनल TECHNO TIGER मध्ये. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजेच भविष्यात येणाऱ्या सर्व व्हिडिओचे लिंक आणि नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. जेव्हा एखादा माणूस नोकरी करतो तेव्हा त्याचे PF चे खाते उघडले जाते आणि त्याच्या खात्यामध्ये दरमहा काही रक्कम ही जमा केली जाते. तेवढीच रक्कम कंपनी सुद्धा त्याच्या खात्यामध्ये जमा करते. म्हणजेच त्या व्यक्तीचे जर 2000 रुपये PF मध्ये जमा होत असतील तर ती कंपनी तेवढीच अमाऊंट त्या व्यक्तीच्या खात्यामध्ये जमा करते. म्हणजेच एकूण 4000 रुपये त्या व्यक्तीच्या EPFच्या खात्यामध्ये जमा होतात. तर आता EPF म्हणजे काय? तर EPF म्हणजे एम्प्लॉई प्रोव्हिडंट फंड. हा एक प्रकारचा भविष्य निर्वाह निधी आहे जो भारतातील कर्मचाऱ्यांसाठी तयार केला जातो. प्रत्येक महिन्याचे PF contribution मिळून एक फंड तयार होतो जो कर्मचारी त्याच्या रिटायरमेंट नंतर वापरू शकतो. दर महिन्याला जमा होणाऱ्या PF ला आकर्षक असे व्याज सुद्धा मिळते. म्हणजेच EPF हा आपल्या भविष्याचा आर्थिक आधार आहे, ज्यामुळे आपण निवृत्तीनंतर देखील आर्थिकदृष्ट्या सुरक्षित राहू शकतो. आणि हो, विशेष परिस्थितीमध्ये हा PF आपण रिटायरमेंट अगोदर सुद्धा काढू शकतो. जसं की घर खरेदी करायची आहे, मुलांच्या किंवा स्वतःच्या लग्नासाठी तुम्हाला पैसा काढायचा आहे, आजारपणासाठी पैसा काढायचा आहे, शिक्षणासाठी पैसा काढायचा आहे. परंतु त्यासाठी काही अटी असतात, त्या मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये नक्कीच सांगणार आहे. तुम्ही UAN बद्दल सुद्धा ऐकलेलं असेल आणि तुमच्यापैकी बऱ्याच जणांकडे UAN account सुद्धा असेल. तर UAN म्हणजे काय? UAN म्हणजे युनिव्हर्सल अकाउंट नंबर. हा एक 12 अंकी युनिक नंबर असतो जो तुम्हाला PF ऑफिसकडून मिळालेला असतो. एक व्यक्ती जरी अनेक कंपन्यांमध्ये काम करत असेल तरी त्याला UAN हा एकच असतो. प्रत्येक नवीन कंपनीमध्ये काम सुरू केल्यानंतर नवीन PF account तयार केला जातो, पण तो त्या व्यक्तीच्या UAN सोबत लिंक केला जातो. म्हणजेच एकाच UAN मध्ये सर्व कंपन्यांचे PF खाते लिंक होतात. आपला PF transfer, withdrawal आणि PF balance बघणं सोपं होतं. एकाच पोर्टलवर सर्व माहिती मिळते. या UAN द्वारे तुम्ही ऑनलाईन सुविधा वापरू शकता, जसे की PFचं पासबुक बघणे, क्लेम स्टेटस बघणे, ई नॉमिनेशन भरणे, KYC update करणे इत्यादी. म्हणजेच एकाच UAN मध्ये सर्व कंपन्यांचे PF खाते लिंक होतात. त्यामुळे आपण असं म्हणू शकतो, UAN हा तुमच्या PF खात्याचा आधारस्तंभ आहे. EPFO member पोर्टलला लॉग इन करताना खूप जणांना अडचणी येतात, जसं की UAN activate नाही, नावामध्ये करेक्शन असतील तर लॉग इन होत नाही, पासवर्ड विसरलेले असाल तर लॉग इन होत नाही, काही मेंबरकडे UAN account नाही तर त्यांना लॉग इन करता येत नाही.
तर UAN number कसा मिळवायचा, कसा माहीत करून घ्यायचा, यावरती आपण पुढील एपिसोडमध्ये व्हिडिओ बनवणार आहोत. मेंबर किंवा UAN portal संबंधित आपण खालील व्हिडिओ बनवणार आहोत, जसं की EPFO member पोर्टलला लॉग इन कसं करायचं, UAN activate कसा करायचा, पासवर्ड विसरला असाल तर रिसेट कसा करायचा, UAN number कसा जनरेट करायचा, आधार, पॅन, बँक डिटेल या अपडेट कशा करायच्यात, ई नॉमिनेशन कसं भरायचं, eKYC कशी करायची, PF withdrawal form कसा भरायचा, ऍडव्हान्स क्लेम म्हणजेच फॉर्म 31 कसा अप्लाय करायचा, फायनल सेटलमेंट म्हणजेच फॉर्म 19 कसा अप्लाय करायचा, त्याची प्रोसेस काय आहे, पेन्शन विड्रॉल म्हणजेच फॉर्म 10C कसा अप्लाय करायचा, क्लेमचे स्टेटस कसे बघायचे, PF transfer कसे करायचे, जॉईंट डिक्लेरेशन म्हणजे काय, नेम करेक्शन कसे करायचे, डेट ऑफ एक्झिट कशी अपडेट करायची, तुमचे PF balance SMS, miss call किंवा ऍपमधून कसे बघायचे, पूर्ण वर्षाचं पासबुक कसं डाउनलोड करायचं, क्लेम रिजेक्ट झाला असेल तर त्याची कारणं कोणकोणती असू शकतात, या सर्व टॉपिकवरती आपण भविष्यामध्ये सिरीजमध्ये व्हिडिओ बनवणार आहोत. तर मित्रांनो, माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ सर्वात अगोदर बघायला आवडेल, मला कमेंटमध्ये सांगा. या सर्व टॉपिकवर व्हिडिओ सिरीज येणार आहे, त्यामुळे टेक्नो टायगरला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा दाबा, म्हणजेच भविष्यात येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. तुमच्यापैकी कोणाला PF बद्दल काही डाऊट किंवा प्रश्न असतील तर मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी त्याचे सोल्युशन देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तर चला, भेटूयात आपल्या नवीन सिरीजमध्ये. धन्यवाद.